Maratha समाजाला आरक्षणासाठी ते जे लढा देत आहे त्या लढ्याशी मी सहमत आहे, वैयक्तिक त्यांच्याशी सहमत नाहीये.
वैयक्तिक काय नाही, कारण की आपण जर पाहिलं तर म्हणजे करोडो समाजाच्या मागे सध्या उभा आहे, त्यांच्या एका शब्दावरती मोठ्या मोठ्या सभा होत आहेत. मग तुम्हाला असं वाटतं की तुम्ही वेगळे पडताय म्हणून?
नाही, मी वेगळा पडला तरी चालेल, पण मी माझ्या भूमिकेवर ठाम राहणारा माणूस आहे. मी दोन
संघटनेची भूमिका आहे, वैयक्तिक तुमची भूमिका आहे?
संघटनेची भूमिका आहे ती आपल्या.
तुमची संघटनेची भूमिका आहे.
हो.
आता बरेचसे जर आता पुरुषोत्तम खेडेकर जे आहेत यांनी सुद्धा सांगितलं होतं की जरांगे पाटलाच्या आम्ही त्या वैयक्तिक आम्ही त्याला नेता मानत नाही म्हणून.
नाही, नेता मानायचा मी तुम्हाला सांगू, माझ्या आयुष्याच्या चळवळीची सुरुवात त्यांच्यासोबत झालेली आहे. नेता किंवा माझ्यासाठी ते अध्यक्ष या स्थानी कधी पण आहेत, पण त्यांच्या आजच्या ज्या काही भूमिका आहेत त्या मला आवडत नाही, म्हणून मी माझी स्वतंत्र भूमिका घेतोय. त्यांच्या चळवळीला किंवा मराठा आरक्षण या विषयाला माझा पाठिंबा आहे.
भविष्यात जर तुम्हाला समजा एका ठिकाणी व्यासपीठावर त्यांना जर बोलण्याची गरज पडेल त्यावेळेस कसं मग?
मी आता पण त्यांना म्हटलं होतं, मी सर्व समाजाचा चळवळीचा कार्यक्रम घेतोय, संघटनेची स्थापना करतोय, तुम्ही या. ते म्हटले मला वेळ मिळाला तर येईल, नाही तर नाही येणार. तो त्यांचा विषय राहिला ना.
आपल्याकडे सध्या आता एक फॅड आलेलं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आपण आग्र्याला साजरी केली, छत्रपती संभाजीराजेंची जयंती आपण आता दिल्लीला साजरी. साहेब, एकीकडे आपण म्हणताय 18 पगड जातींना बरोबर घेऊन सनी आपण प्रतिष्ठान चालवणार आहात, दुसरीकडे मराठा समाजाच्या आरक्षणाला तुम्ही पाठिंबा जाहीर केला. मराठा समाजाच्या आरक्षणामुळे दोन समाज दोन ठिकाणी विभागले गेले, ओबीसी विरुद्ध मराठा संपूर्ण महाराष्ट्रात विभागले गेले. 18 पगड जातीला कसं काय बरोबर घेऊन?
हा, आता तुमच्या त्या प्रश्नाचं उत्तर मी अशा पद्धतीने देईन. दादा, तुम्ही एक गोष्ट, तुम्ही आता आरक्षणाचा पूर्ण आंदोलन फॉलो केलंय, तर तेव्हा तुम्ही बघितलं असेल की सुरुवातीला सगळा ओबीसी समाज मराठा आरक्षणाला पाठिंबा देत होता. ज्यांच्या नोंदी सापडतात त्यात आजही ओबीसी समाजाचा पाठिंबा आहे. आणि आमचंही मत आहे, ज्यांच्या नोंदी सापडतात त्यांना आरक्षण द्यायला पाहिजे. उर्वरित त्यांना 10% दिलं तर ते सरकारने 14% 13% करावं.
तुम्ही
अगोदरच 12 गुन्हेदार अर्जदाराच्या फायली विविध आर्थिक विकास महामंडळामध्ये प्रलंबित आहे, तर तुमच्या बेरोजगाराची फाईल कशा होतील?
त्या सगळ्या फायली आम्ही संघटना म्हणून लढा देऊन पूर्ण करणार आहोत.
तो व्यवहारमध्ये संघटनेच्या स्थापनेसाठी तुम्ही प्रमुख पाहुणे बोलावले, का कोणी कोण कोण येणार आहे?
संघटनेच्या स्थापनेसाठी आम्ही इन्व्हिटेशन सर्व राजकीय पक्षांना, दोन्ही सर्वांना दिलंय.
कोण कोण आहे त्याच्यामध्ये?
कोण येणार हे आम्हाला माहिती नाही, कारण आम्ही पर्सनली तुम्ही या आणि कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून असं कुणालाही सांगितलं नाही. आले तरी तुम्हाला एक सर्वसामान्य माणूस म्हणूनच यावं लागेल राजकीय माणसाला.
म्हणजे विशेष अतिथी वगैरे असं कोणी नाही.
विशेष अतिथी कोणी नाहीये, फक्त अभि मुंडे म्हणून शंभू गाथा गाणारे आहेत ते राहतील, शाहीर सुरेश जाधव राहतील आणि विठ्ठल कांगणे सर राहतील, जे की तरुणांना मार्गदर्शन करतील.
मला तुम्हाला पुन्हा एक माझ्या प्रश्नाचं उत्तर नाही मिळालं म्हणून पुन्हा तुम्हाला प्रश्न घेतो मी.
तुम्ही आता तुम्हाला विचारतो बाबा की जरांगे पाटील यांच्या भूमिकेशी तुम्ही सहमत आहात का? तुम्ही मला उत्तर दिलं बाबा आम्ही
त्या संघात आम्ही आमची स्वतंत्र घेऊ, कुठल्या पक्षाला पाठिंबा देणार नाही.
बेरोजगारांना तुम्ही कोणत्या शासकीय योजनेमार्फत तुम्ही स्वावलंबी करणार आहे?
तर मराठवाड्यात
बेरोजगारांच्या बाबतीत, महिलांच्या बाबतीत उमेद नावाचा बचत गट आहे त्यांच्या बाबतीत आहे आणि आपले सीएनच्या माध्यमातून जेवढे काही 10 लाख रुपयाच्या आतले लोन देता येतात गव्हर्नमेंट स्कीम मधले, ते आपण मिळवून देणार आहोत. त्याची एक आपली स्वतंत्र सीएची टीम आहे.
सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाच्या आरक्षणाचा मोठा विषय आहे, यावर आपण संघटनेने
मी 2011 पासून शुभा नावाच्या संघटनेत चळवळीत होतो आणि मी मराठा आरक्षण या चळवळीत मी खूप सक्रिय आहे आणि त्या चळवळीतही मी काम केलंय, आताही आंदोलनात काम केलंय. माझं इथून पुढे मराठा आरक्षण या विषयावर काम चालू राहणार.
मराठा आरक्षणाचा विचार जर आला तर आपण जर पाहिलं तर मराठ्यातून सुरुवात झालेली त्याची, बरोबर आहे. आणि सत्तावन्न मोर्चे असतील, पुन्हा आता जरांगे पाटील आता पुन्हा दिसून आले बाबा त्यांच्या माध्यमातून तरी आता आरक्षण मिळेल. विनोद पाटील आणि जरांगे पाटील ह्या दोघात तुम्हाला काय वाटतं, हे कमी पडले असं वाटतं तुम्हाला?
नाही, दोघेही कमी नाही पडले, त्यांच्या त्यांच्या परीने ते काम करत आहे आणि त्यांनी त्यांचं काम तसं अजून थोडं व्यवस्थित करायला पाहिजे होतं, एवढं सांगू शकतो.
लाखो समाज त्यांच्या पाठीशी आहे, तर तुम्ही असं वेगळं का निवडलंय मग?
ते बघा, समाजात आज मराठा आरक्षण पाहिजे, पण समाजाचे जे वातावरण ढवळीत झालंय त्याचा पण थोडा विचार करायला पाहिजे. आरक्षण कसं पद्धतीने सोप्या पद्धतीने घेता येईल हे आपण सर्वांनीच विचार केला पाहिजे. विनोद पाटील असतील, जरांगे पाटील असतील किंवा आम्ही पण असतो, जेणेकरून वातावरण दूषित होणार नाही आणि मराठा समाजाला आरक्षण पण भेटेल.
सोपी पद्धत नेमकी कशी?
तुमचं जे प्रतिष्ठान आहे ते एका विशिष्ट समाजापुरतं, जातीपुरतं मर्यादित राहणार का सर्व समावेश राहणार?
ठिकाणी चळवळ केली, पण त्या मराठवाड्याच्या बाबतीत कोणी विचार केलाय, कुठं मराठवाडा हा विषय म्हणून आंदोलन झाले आणि किती झाले? मी तुम्हाला सांगतो, मराठवाड्यातल्या तरुणांना कुठे रोजगार निर्मिती आहे. आज तुम्हाला सांगतो, 15,000 रुपयांनी कोणी छत्रपती संभाजीनगर येत आहे, कोणी पुणे जात आहे आणि जेव्हा लातूरचा माणूस 15,000 रुपये त्या दोन्ही शहरात येऊन काम करतोय ना, तर त्याला त्या 15,000 रुपये त्याचंच होत नाहीये, तर त्यांचा काय उपयोग आहे? त्यामुळे आम्ही तरुणांसाठी रोजगार निर्मिती करण्यासाठी ही संघटना स्थापन करणार आहे. आपण संघटनेच्या माध्यमातून स्वतःचा एक कपड्याचा ब्रँड चालू करणार आहेत आणि मसाला उद्योग एक ब्रँड चालू करणार आहे, जेणेकरून संघटनेसाठी कार्य करणाऱ्या सर्व तरुणांना रोजगार निर्मिती होईल. आज मी तुम्हाला सांगतो, पूर्ण भारतामध्ये 70% तरुण आहे, तरी पण भारताची क्रांती होत नाहीये. आणि ही आकडेवारी मी तोंडी नाही सांगत, नॅशनली पण तुम्ही बघा, ती तुम्हाला बघायला मिळेल. तर तरुणांना एकत्र करून आपल्याला नवी काहीतरी क्रांती करायची हा विचार घेऊन आम्ही ही संघटना स्थापन करतो.
जे तुम्ही संघटना संघटना स्थापन करणार आहे, कुठे कुठे सक्रिय राहणार, ते नेमकं कुठं कुठे काम करणार, महाराष्ट्रभर करणार आहे, देशभरात करणार आहे,
नाही, आज आम्ही मराठवाडा हाच विषय टार्गेट केलेला आहे. आम्ही मराठवाड्याच्या 8ही जिल्ह्यात 13 जानेवारीपासून फिरतोय आणि प्रत्येक तळागाळातील जिल्हा परिषद सर्कल असेल, पंचायत समिती गट असेल, तालुका असेल, जिल्हा असेल, तर प्रत्येक ठिकाणी आम्ही एक वेळेस नाही 3 वेळेस गेलो. जेव्हा आम्ही पहिल्यांदा गेलो तर आम्ही समाजाला विचारलं की बाबा आम्ही अशी अशी संघटना स्थापन करायचा विचार करतोय, करावं का? त्यानंतर समाजातल्या लोकांचा आम्हाला रिस्पॉन्स आला. त्यानंतर दुसऱ्या वेळेस आम्ही गेलो त्याच लोकांपर्यंत, तिथं जाऊन आम्ही त्यांना सांगितलं की बाबा आम्ही धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान नावाने संघटना स्थापन करतोय. तर तेव्हा त्या नावालाही पण लोकांनी ऍक्सेप्ट केलं. आणि आम्ही तिसऱ्या वेळेस गेलो की आपण 26 मेला स्थापन करतोय, कारण 14 मेला पूर्ण मराठवाड्यात साजरी होणार आहे संभाजी महाराजांची जयंती आणि जयंती आपल्याला छत्रपती संभाजीनगरला करणं गरजेची आहे, म्हणून आम्ही 26 मे ही तारीख सगळ्यांच्या विचाराने ठरवली.
तुम्ही कोणत्या पक्षाशी रिलेटेड आहे? तुमची संघटना विधानसभेला आपण आता संभाजीनगर कोणत्या पक्षाशी तुम्ही युती करणार आहात?
आम्ही कुठल्याच पक्षाची युती नाही करणार आहे.
प्रत्येक जण हेच सांगतात, पण निवडणुकीच्या टायमात एखाद्या विशिष्ट पक्षाचा फायदा.
नक्कीच नक्की या, तुम्ही आल्याबद्दल आम्ही तुमचे खरंच आभारी आहोत. आणि संघटनेच्या माध्यमातून तरुणांना जे काही आपल्याला मार्गदर्शन करता येईल किंवा समाजासाठी काय कार्य करतील त्या विषयावर एक प्रेस घेतल्या जाणार आहे. तर तुमचे काय प्रश्न असतील तुम्ही विचारा. आणि जयंतीच्या बाबतीत अभि मुंडे, शिवशाही सुरेश जाधव आणि विठ्ठल कांगणे हे 3 लोक समाजाला प्रोत्साहन करण्यासाठी किंवा मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहेत.
शिवजयंती सॉरी छत्रपती संभाजी महाराजांची जयंती 14 मेला झालेली आहे. आपण 26 तारखेला मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा करणार आहात, ठीक आहे. त्याचं स्वरूप काय असणार?
काय झालं दादा, आम्ही जेव्हा मराठवाड्यात फिरलो होतो आणि संभाजी
स्वरूप काय असणार?
रॅली राहणार आहे, शंभू गाथा होणार आहे, शाहिरांचा पवाडा होणार आहे आणि संघटनेची स्थापना होणार आहे.
तुम्ही ती रॅलीचा मार्ग कसा राहील, त्याच्यानंतर तुम्ही स्थापना जो कार्यक्रम आहे तो कुठं होणार आहे आणि त्याचं वेळ वगैरे सांगा ना, काही डिटेल सांगा ना.
संघटनेची स्थापना.
रॅली 3:30 वाजता निघणार आहे टीव्ही सेंटरवरून, त्यानंतर अण्णाभाऊ साठे पुतळ्याला जाणार आहे.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, गडबड होतीये. तारीख आणि वेळ सांगा, किती तारखेला रॅली कुठून निघणार, त्याचा मार्ग.
Okay okay.
गडबड नका करू, काही प्रॉब्लेम.